Audio Jungle.
rabale पोलिसांनी आपल्या हद्दीतील चोरीस गेलेल्या आणि गहाळ झालेल्या सुमारे पंचवीस लाख रुपये किमतीच्या एकशे त्रेसष्ट मोबाईल फोनचा शोध घेऊन सदर मोबाईल फोन संबंधित फिर्यादींना वाशी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त आदिनाथ बुधवंत यांच्या हस्ते परत केले. यावेळी हरवलेले आणि चोरीला गेलेले आपले मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे कौतुक करून त्यांचे आभार मानले. गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्याकरिता केंद्र सरकारने सी I R असे पोर्टल कार्यान्वित केले आहे. या पोर्टलचा वापर करून नागरिकांच्या हरवलेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आल्या आहेत. त्यानुसार रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी रबाळे पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या चोरीस गेलेल्या आणि गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा सी I R पोर्टलवरून आढावा घेऊन त्या मोबाईल फोनचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाळदे, तपास पथकातील अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अरुण पवार आणि त्याच्या पथकाने हरवलेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्याचे काम सुरू केले होते. या तपास पथकाने सी I R पोर्टलचा वापर करून मिळालेल्या माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तांत्रिक तपास करून एकशे त्रेसष्ट नागरिकांचे चोरीला गेलेले आणि गहाळ झालेले मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. बरेचसे मोबाईल फोन वेगवेगळ्या राज्यात वापरात असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले आहे. त्यानंतर देखील पोलिसांनी अथक प्रयत्न करून काही ठिकाणी स्थानिक पोलिसांची मदत घेऊन सदर मोबाईल हस्तगत केले आहेत. दरम्यान सी I R पोर्टलच्या आधारे शोध घेतलेला सुमारे पंचवीस पूर्णांक दहा लाख रुपये किमतीचे एकशे त्रेसष्ट मोबाईल फोन संबंधित नागरिकांना रबाळे पोलीस ठाण्यामध्ये बोलावून त्यांना परत करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे विशेष आभार मानले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी सायबर सुरक्षा आणि मोबाईलबाबत नागरिकांना मार्गदर्शन केले.
मी शिवनारायण बद्रीदास कासट बोलतो आहे. माझा तीन वर्षापूर्वी हरवलेला मोबाईल आज मला परत मिळाला आहे. याबद्दल मला खात्री नव्हती आणि मी आपला अभिमा फार आभारी आहे. मला खात्री नव्हती की बुवा मिळेल असं हे याच्यात. मी रबाळे स्टेशनवरून आता हे फो फोन घेऊन चाललो आहे. Thank you.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.